नमस्कार, मी इशा जोशी. आपल्या स्टुडिओचा आज वर्धापन दिन आहे दुसरा. अ, याआधी आपण वेडिंग फोटोग्राफी आणि एंगेजमेंट वगैरे अशा बऱ्याच कार्यक्रमांच्या ऑर्डर घेत होतो, पण इथून पुढे आपण न्यूबॉर्न बेबीचे फोटोग्राफीची सोय अ, सुविधा आपण देणार आहोत सगळ्यांना. आणि आजपर्यंत सगळ्या ग्राहकांनी जो प्रतिसाद दिला तो असाच कायम राहावा आणि तुमचे आशीर्वाद पाठीशी राहावे हीच इच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी इशा जोशीज स्टुडिओ या फोटो स्टुडिओचा दुसरा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं म्हणजे अंबाजोगाई शहरामध्ये फोटोग्राफी क्षेत्रामध्ये एक आगळं वेगळं वैशिष्ट्य घेऊन एक अ, धडाडीची युवती या क्षेत्रामध्ये स्वतःचं करिअर घेण्यासाठी उतरली. गेल्या दोन वर्षापूर्वी इशा जोशीज स्टुडिओ या नावानं तिनं अंबाजोगाई शहरामध्ये स्वतःचे एक स्टुडिओ या ठिकाणी सुरू केला आणि दोन वर्षामध्ये अंबाजोगाईकरांना अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीची सेवा देत तिनं तिच्या व्यवसायामध्ये स्पेशालिटी केलेली आहे. आता सध्या ते न्यू बॉर्न बेबी म्हणजे नवजात बालक जे आहेत त्यांच्या वेगवेगळ्या भावमुद्रा असतील, त्यांचे वेगवेगळे फोटोज असतील, हे घेण्यामध्ये तिनं या ठिकाणी स्पेशालिटी केलेली आहे. खरं म्हणजे या क्षेत्रामध्ये अं, महिलांचा, मुलींचा अं, असा काही सहभाग नव्हता, परंतु मराठवाड्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्यातल्या त्यात अंबाजोगाई शहरामध्ये एक पहिली अशी युवती आहे ईशा जोशी की तिनं हा प्रयोग या ठिकाणी स्वतःवर स्वीकारला आणि तो यशस्वी करून दाखविलेला आहे. समस्त अंबाजोगाईकरांसाठी ही एक अतिशय अभिमानाची बाब आहे की त्यांनी या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे की मी एक मुलगी असून सुद्धा, एक युवती असून सुद्धा तसूभरही कुठं कमी नाही. आणि तिनं तिची जे न्यू बॉर्न बेबी ही स्पेशालिटी या फोटो स्टुडिओची नवीन अ, चालू केलेली आहे. तिच्या या अ, नवीन असलेल्या या स्पेशालिटीसाठी अंबाजोगाई शहरातील ज्यांच्याकडं बॉर्न बेबी आहेत अशा लोकांनी अवश्य आपल्या बेबीचं फोटो सेशन यांच्याकडून करून घ्यावं, जे की आयुष्यभर तुम्हाला मेमोरेबल राहील, स्मृतीत राहील. अशा या ईशा जोशी यांना या ठिकाणी दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मी माझ्या शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने या ठिकाणी ईशाताईंना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो की आपला व्यवसाय यापुढेही अशाच पद्धतीने वृद्धिंगत व्हावा आणि तुमच्या खूप साऱ्या शाखा अंबाजोगाई शहरात निघाव्यात, अं, असे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.